बातमी नागपूरमधून आहे. क्राईम कॅपिटल म्हणून ओळखल्या जाणाऱ्या उपराजधानी नागपूरमध्ये आणखी एक अक्कू यादव प्रकरण होण्याची पोलीस वाट पाहत आहेत का असा सवाल उपस्थित होतोय. कारण गावगुंडांच्या छळाला कंटाळून रामबाग वस्तीतल्या महिलांनी पोलिसांनाच थेट इशारा दिलाय. महिलांची छेड काढणाऱ्या आणि लहान मुलांना नशेखोरीला लावून त्यांचं आयुष्य बर्बाद करणाऱ्या गावगुंडांचा बंदोबस्त करा, अन्यथा कायदा हातात घेऊ असा इशारा रामबागमधल्या महिलांनी पोलिसांना दिलाय. धक्कादायक बाब म्हणजे ज्या वस्तीतल्या महिलांनी आपली व्यथा एबीपी माझाकडे व्यक्त केली आहे ती वस्ती स्थानिक इमामवाडा पोलीस ठाण्यापासून हाकेच्या अंतरावर आहे.
राज्याची उपराजधानी नागपूर क्राईम कॅपिटल म्हणूनही ओळखली जाते. मात्र नागपुरात एकानंतर एक असे गुन्हे का होतात हा प्रश्नही विचार करण्यासारखा आहे. सध्या मी नागपूरच्या इमामवाडा पोलीस स्टेशन अंतर्गत रामबाग परिसरामध्ये आहे आणि या ठिकाणी अनेक महिला आहेत ज्या आज आपलं म्हणणं जे आहे ते मांडणार आहेत. आपण त्यांच्याकडून जाणून घेणार आहोत की त्यांच्या वस्तीमध्ये सध्या त्यांना कुठला त्रास होतोय, गुन्हेगारांचा त्यांना काय त्रास होतोय आणि त्यांचा जगणं का मुश्किल झालेलं आहे. खरं पाहिलं तर याच रामबाग परिसरातील गल्लीमध्ये काही महिन्यांपूर्वी हत्येची एक घटना घडली होती आणि तेव्हापासून काही गुंड जे आहेत या ठिकाणी जे सा-, सामान्य रहिवासी आहे त्यांचा जगणं त्यांनी कठीण करून ठेवलेलं आहे. आपण या महिलांसोबतच बोलूया. अ, ताई, तुझं नाव काय आणि मला सांग काय त्रास होतोय या संपूर्ण वस्तीमध्ये?
माझं नाव श्रद्धा टिरकी आहे. या वस्तीमध्ये असा त्रास होत आहे की एक मुलगा आहे ऋषिकेश वानखेडे ना, वानखेडे, तो खूप धूम मचवत आहे. म्हणजे गाड्या फोडणं, अ, कोणाला असं लूटपाट करणं, कोणाच्या घरात जाणं, कोणाला मारमुदळ करणं, असंच आता चौदा तारखेला आमच्या घरात घडलं. आमच्यावरती मुलं पतंग उडवत होते, तो आला, घरात घुसला, फोडफाड केली, अवजार वगैरे घेऊन आला, माराची धमकी वगैरे देऊन राहिला. तो खूप क- म्हणजे तो इतका त्रास देत आहे वस्तीवाल्यांना की म्हणजे आमच्याकडे सात वाजताच्या नंतर आम्ही कोणी घराच्या बाहेर निघत नाही. फक्त आम्हाला म्हणजे तो एकच आहे आणि त्याचे थोडेसे ते जे सो सोबत आहेत मुलं, त्या त्यांचाच एवढा त्रास आहे की म्हणजे खूपच अ, भीती आहे की आमच्याकडे कोणी पाहुणे नाही येऊ शकत, आम्ही आम्ही कुठे जाऊ नाही शकत सात वाजताच्या नंतर. तोडफोड, कोणालाही ब- धमकी देणं, कोणालाही काही करणं, कोणाच्या घरात घुसणं, रात्री गाड्या वगैरे फोडणं, खूप त्रास आहे त्याच्यामुळे.
अ, तुम्हाला काय काय अनुभव आले या संपूर्ण गेल्या काही महिन्यांमध्ये? आणि जसं हे सांगतात सात वाजता नंतर बाहेर फिरता येत नाही, आपण राज्याच्या उपराजधानीत राहतो, काही ग्रामीण भागात राहत नाही आणि तरी अशी स्थिती येते.
कारण की सर असं आहे की आम्ही जर लेडीज बाहेर निघालो किंवा कुत्रे वगैरे मांजरं जे पण काही असतात ते इतके आतंक मचवले त्या मुलांनी, अतिशय ऋषिकेश वानखेडे त्यांनी लहान मुलांवर तरी तो मारहाण करतो, लहान मुलांना दारू आणायला सांगतो, लहान मुलांना काही सिगरेट आणायला लावतो आणि तो गाड्या फोडतो, अ, कॅमेरे तोडतो, लोकांच्या दाराला लाथा मारतो, कुत्र्यांवर वार करतो, लेडीज जर गेली तर तिची छेडखानी काढतो, अशा काहीतरी वारदाता तो करतो एकसारखा. त्याच्यामुळे आम्हाला खूप अतिशय त्रास आहे. तर याच्यावर आम्हाला काहीतरी पाहिजे उपाय.
तुम्ही या संदर्भात पोलिसांना अगदी हाकेच्या अंतरावर इथून बाजूलाच दोनशे मीटर अंतरावर पोलीस स्टेशन आहे, तुम्ही पोलिसांना नाही सांगितलं?
सांगितलं होतं ना, त्यांनी ॲक्शन घेतली, पण ते तरी किती वेळपर्यंत ड्युट्या करतील ना. रात्रीची वेळ असते, रात्री बे रात्री ते लोक दोन ते तीनच्या दरम्यानमध्ये हे सर्व करतात. तर मग तेवढं रात्री तर कोणाला आपण जाऊन किंवा पोलिसवाल्यांना सांगून किंवा बोलवून किंवा तेव्हा हे प्रकरण घडून जाते.
आणि भीतीच्या धाकाने कोणी काही महिला बाहेर बी नाही निघत.
तुम्हाला काय तुम्हाला काय काय अनुभव आला?
आमचंही तेच म्हणणं आहे सर की ते एवढा आतंक करून ठेवला आहे त्यांनी की रात्रीच्या वेळेस कुठल्याही महिला बाहेर निघत नाही आणि आम्हाला एवढं घा घाबरून सुटते की आम्ही मुलांना सुद्धा बाहेर निघू देत नाही. आज आमचे मुलं छोटे छोटे आहे, आम्ही बाहेर खेळत असली मुलं तर त्यांना आम्ही आतमध्ये घेतो. संध्याकाळी त्यांच्या सहा वाजतापासून तर रात्री रात्रभर त्यांचे तेच प्रकरण सुरू असते. कोणाच्या दाराला दगडं मारणं, गाड्या फोडणं. आम्ही एवढं घाबरतो की आणि घाणघाण शिव्यासुद्धा देतात ते. म्हणून आम्हाला एवढं म्हणणं आहे की चांगल्यात चांगला न्याय मिळावा आणि त्यांना सुटका नको व्हायला पाहिजे.
ही पूर्ण दाट वस्ती आहे, अगदी घराला घर लागून आहे, दाराला दार लागून आहे, पण रात्रीच्या वेळेला एकदम कर्फ्यू सारखा होऊन जातो.
कर्फ्यू म्हणजे सात वाजेपासूनच कर्फ्यू लागतो सर, कारण तो एवढा मोठा हातामध्ये काहीतरी घेऊन फिरतो. तो अगदी अगोदर तर तो रात्री फिरायचा, पण आता तो तो दिवसा ढवळे फिरतो.
हातात चाकू, धारदार शस्त्र असतात,
हो हो सर, स्वतः मी माझ्या डोळ्यांनी पाहिलं. आणि इव्हन तो दुकानदार असो किंवा कोणी दुकानामधून त्याला वस्तू नाही दिली त्याला सुद्धा तो धमकी देतो. रस्त्याने कोणी चालणारे असले त्यांना सुद्धा धमकी देतो तो, तू इथे काय करते. कोणता ऑटोवाला जात असला त्याला सुद्धा धमकी देतो की दे तुझ्या गाडीची चाबी, मारहाण करतो. मग आम्ही किती सहन करणार आहे? आतापर्यंत आम्ही सहन केलं, आता याच्यानंतर सहन नाही करणार.
लोकांना जीवे मारण्याची धमकी देतात. आता ते राकेश पाटील माझे वडीलच आहे मानलेले, तर त्यांना त्यांनी जीवे मारण्याची धमकी दिली आणि चाकू वगैरे दाखवून सण्या हे ते त्याच्याकडे तीन तीन अवजार असतात. तो एम डी वगैरे काहीतरी असं काहीतरी शोषण करते, तर ते पिऊन राहते तो चोवीस तास नशा करतो तो.
नशा करतो. तुमचं काय म्हणणं आहे ताई? तुम तुम्ही पण या वस्तीमध्ये अनेक वर्षांपासून राहताय, कशा पद्धतीने या वस्तीची स्थिती खराब झालेली आहे?
त्या दिवशीचं जे मॅटर झालं ते आमच्याच घरी झालं. त्या माझ्या ननदबाई आहे, ते आमच्याच घरी झालं. आमच्याच घरी येऊन त्याने एका पतंगीसाठी एवढा आतंक केला आणि पूर्ण वस्तीत त्याने आतंक मचून मचून टाकला की आम्हाला असं बाहेर जायची अशी भीती वाटते लेडीजना, म्हणजे कधी काय करण, कधी वार तर नाही करण, असं भीती वाटत आहे.
महिला आणि मुलींसोबत छेडखानी, वाईट नजरेने पाहणे अशी घटना होतात.
हो सर, हो. त्याच्या सोबतचे जे मुलं राहतात ना ते पण चेले त्याच्यासोबत फिरणारे, आणि आता ते तर अवजारं घेऊन फिरतात, तर आम्हाला खूप भीती वाटली वाटते. सात वाजताच्या नंतर असं सुमसाम होऊन जाते आमचा एरिया. किती दाट वस्ती आहे, कोणाला हे उजागरी नाही, म्हणजे असं घराच्या बाहेर काही होईल का, आम्ही जाऊ निघू तर काही तर नाही. आणि तो तर रात्री पण बाराच्या नंतर एकच्या नंतर म्हणजे झोपीत राहिलं तरी पण दारांना लाता मारणं झालं, गाड्या फोडणं झालं, पूर्ण रांगेतल्या गाड्या एक ॲट ए टाइम तो तोडतो.
पहिले अशी स्थिती नव्हती का? आणि हे जेव्हापासून हत्येची घटना घडली, त्याने हत्या केली आणि त्याच्यानंतर तो आपली दादागिरी वाढवतोय.
हो, त्याच्याच नंतर तो दादागिरी वाढवत वाढवत आहे.
त्याच्या आधी नव्हतं घडायचं असं. जेव्हापासून ते मर्डर वगैरे झालं ना, त्याच्यानंतर तो आपली गुंडीशाही दाखवत आहे की मी या वस्तीचा डॉन.
आणखी काही महिला आहे, आपण त्यांना विचारू. तुमच्या वस्तीचं नाव रामबाग आहे, असं बघितलं तर असं बघितलं तर खूप चांगली वस्ती राहिली पाहिजे आणि अगदी रामराज्य राहायला पाहिजे, तशी अवस्था नाही राहिली.
अं, याच्यासाठी कारण की इथलं टीनेज मुलं पण गुन्हेगार प्रवृत्तीच्या दिशेनेच चाललेले आहेत. अ, नशा करणं त्यांचं हे रोजचंच झालेलं आहे. आम्ही म्हणजे टीनेज मुलांना एक स चांगला सल्लासुद्धाही देऊ शकत नाही, कारण की आम्हाला ही भीती वाटते की सल्ला दिल्याने आमच्याच जीवावर येते की काय, कारण की तसंच काही हो झालेलं आहे मागच्या वेळेला. ते मुलं सगळे टीनेज आहेत पण सगळे नशेच्या मार्गेला लागलेले आहेत आणि ते आपलं कसं आता त्यांना पुन्हा दरडा त्यांना घालायचा आहे की गँगअप, त्यांना मोठी गँगअप वाढवायची आहे. आणि तो त्याचा एक प्रतिनिधीच म्हणा, जो ऋषिकेश जो आतमध्ये आहे त्याला आपलं कसं एक मोठं गँग वाढवायचं, म्हणजे त्याला इथे जो खूप वर्षाआधी जसा गॅ- दबदबा होता बदमाशाचा, पण त्या लोकांचा वस्तीत कधीच काही त्रास नव्हता म्हणा, ते वस्तीच्या बाहेर होतं जे काही होतं, पण आता ते लोक वस्तीच्या आतमध्ये दराडा घालतायत.
म्हणजे लहान मुलं पण गुन्हेगारीकडे गेले पाहिजे याच्यासाठी त्यांना नशेची सवय लावत आहे.
तसंच म्हणणार सर, सगळेच नशा करतात, एकाचं कोणाचं नाव घेणार तुम्ही? सगळे टीनेज आहेत, सगळे मायनर एजचे आहेत मुलं, त्याच्यात कोणीही असं एजमधनं नाही आहे, सगळे मायनर एजची मुलं आहे. शाळेत शिकणारे मुलं होते ते आज नशेच्या दिशेने चालले आहेत. त्यांना आपण एक मोठं असून आपण आपल्या घरचाही जर व्यक्ती दिसला तर आपण त्यांना एक चांगला सल्लाही देऊ शकत नाही, अशी अशी स्थिती झाली आहे. आणि म्हणजे बाहेर निघणं तर खूप दूरची गोष्ट आहे सर. जर आमच्या घराच्या बाहेर जर आमचीच वस्तू जर तोडफोड होत असेल ना तर आम्ही बा- बघू सुद्धा शकत नाही, इतकी भीती आहे. कारण की असं वाटतं की तो त्यांची इतकी हिंमत आहे सर की आम्ही जर चुपचाप बघितलं सुद्धा तरी आम्हाला ते शिव्यागाळ करतात.
म्हणजे तुमची वस्तू तोडली जात असेल तरी तुम्ही जाऊन थांबू नाही शकत.
हा, तरी आम्ही बोलू नाही नाही थांबू शकत, इत इथपर्यंत त्याचा दबदबा त्यांनी हे केलाय.
तुमच्यासोबत असं काही घडला की तुमच्यासमोर?
आमच्या आमच्या गल्लीत सर त्यांनी म्हणजे गाड्या पण फोडल्या आणि आमच्या गल्लीतलं जसं सामान फेकणं आहे बाहेर, जसं भांडे असतात काही असतात फेकणं, पेट्रोल चोरणं आणि छूट तोंडावर म्हणणं हा मी केलाय काय करशील असं वगैरे आहे.
मावशी, मला सांगा, नागपूरमध्ये याच्यापूर्वी अनेक वस्त्यांमध्ये असं घडायचं, पोलीस कारवाई नाही झाली तर लोकांना कायदा मजबुरीने हातात घ्यावा लागतो, तशी परिस्थिती हळूहळू या तुमच्या वस्तीमध्ये येऊ राहिली आहे.
पहिले तर आम्ही नाच करू ह्या वस्तीचा की आमच्या वस्तीत असं काहीच नाही घडत बा म्हणून. माहिती आहे, एक दोन वाजता बी एकली पोरगी येईन तर काहीच असं वाटत नव्हतं. पण आत्ता तो ऋषी वान वानखेडे तो तर असा धमकी देते की तुले मारून टाकीन, तुले याच्यानं मारीन त्याच्यानं मारीन. सर्व पोराईले इथून पूर्ण पोराईले त्यानं म्हणजे धमकी दिली, धमकी दिली, पूर्ण पोराईले धमकी दिली. त्या दिवशी अं, किती तारखेला? चौदा तारखेला. हां, की बा मी आल्यावर तुम तुझा तुमचा मर्डर करीन. आणि माझ्या घरच्या मालकाला पण त्यानं धमकी दिली राकेश पाटीलला की मी तू तिकून आल्यावर तुझ्या मर्डर करीन.
काय मागणी आहे तुमची सर्वांची पोलिसांना?
बस मग आम्हाला आम्हाला हेच मागणी आहे की एक तर वस्तीमध्ये येईन तो त्याला आम्ही मारून पूर्ण वस्ती बाया आम्ही नाही तर मग तुम्ही काहीतरी त्याचा निर्णय तुम्ही तिथं लावा.
म्हणजे तुम्ही एवढे मजबूर झाले की कायदा हातात घ्यावा लागेल?
हो हो, फक्त आम्हाला एकच हे आहे की तो इथं आला, ऋषी वानखेडे, ऋषी वानखेडे तो इथं आला तर आम्ही पूर्ण महिला आम्ही त्याला मारून टाकून बस.
सर्व त्याची जमानत नाही झाली पाहिजे.
तुम्हालाही असंच वाटते ही अवस्था?
आम्हाला हेच वाटते का तो इथं आलाच नाही पाहिजे.
कायदा हातात घेण्या इथपर्यंत मानसिकता गेली.
हो.
आमच्या सुरक्षेसाठी लावलेले सीसीटीव्ही कॅमेरे सुद्धा त्यांनी दिवसाढवळ्या फोडून टाकलेले आहे. त्याला पोलिसांची जराही भीती नाही आहे, पोलिसांची त्याला जरा सुद्धा भीती नाही आहे.
खाऊन लागेच तर.
तो पोलीस त्याच्या जवळ उभं असला तरी तो छूट लोकांना धमक्या देतो असं.
आणि पोलीसमध्ये रिपोर्ट केली तरी ते नाबालिक असल्यामुळे लवकर लगेच सुटून येतात. काही केलं तरी ते काही राहत नाही जास्त दिवस.
तुम्ही सगळ्या सगळ्या जे आहेत तुम्ही चांगल्या घरातल्या गृहिणी वाटतायत, कायद्याला मानणार मानणाऱ्या तुमच्या चेहऱ्यावरूनच दिसतंय. का अशी अवस्था तुमच्यावर आली की म्हणजे अजून तुम्हालाही तसंच वाटतंय की आम्हाला कायदा हातात घ्यावा लागेल?
वाटतेच, कारण ते नाबालिक असल्यामुळं पोलीस त्यांना रात्री ठेवतात रात्रभर आणि लगेच सकाळी सोडून देतात म्हणून ते. आणि आमचे छोटे मुलं आहेत, परत त्यांना पण बिघडवायच्या मागे लागलेले आहेत. प्रत्येक मुलांना असं वाटतं त्यांना की बिघडलेच पाहिजेत मुलं.
छोट्या मुलांना बाहेर खेळू द्यायची भीती वाटते.
मुलं खेळू पण नाही शकत बाहेर.
तर हे जे सर्व चेहरे आहेत हे नागपूर पोलिसांनी पाहिले पाहिजे, भेदरलेले चेहरे आहेत. आणि दोनशे मीटरवर इथून पोलीस स्टेशन आहे, इमामवाडा पोलीस स्टेशन. या रामबाग वस्तीचा पालकत्व, सुरक्षा देण्याची जबाबदारी त्या इमामवाडा पोलीस स्टेशनची आहे. आणि तिथून दोनशे मीटर हा अंतरावर असलेल्या वस्तीमध्ये अशा पद्धतीची जर परिस्थिती असेल तर नक्कीच नागपूरच्या पोलीस आयुक्तांनी, नागपूरच्या वरिष्ठ पोलीस अधिकाऱ्यांनी आत्मपरीक्षण करण्याची गरज आहे. नागपूरमध्ये यापूर्वीही लोकांनी कायदा हातात घेऊन गुंडांना धडा शिकवल्याच्या अनेक घटना घडलेल्या आहेत. जर नागपूर पोलिसांना असं वाटत असेल की आणखी एक घटना अशा पद्धतीने घडू नये तर रामबाग परिसरामध्ये लवकरात लवकर येऊन इथली परिस्थिती जाणून घेणे आवश्यक आहे आणि त्याचा कायदेशीर इलाज करणं आवश्यक आहे. कॅमेरामॅन अतुल हिरडेसह रजत वशिष्ठ, ABP Majha, Nagpur.
ABP Majha, उघडा डोळे, बघा नीट.